इथे एक मूर्ती आहे जिला एक दशमुख अवलोकितेश्वर म्हणतात, ती कुठेही बघायला मिळत नाही. म्हणजे आज आपण आशिया खंडामध्ये जी बुद्धांची अनेक चेहऱ्यांची, अनेक चेहरे असलेली आणि अनेक हातांची जी Buddha मूर्ती बघतो, ती तिचं उगम जे आहे ते आपल्या कान्हेरीवरती आहे. तर हिला आपण एक दशमुख अवलोकितेश्वर म्हणतो. तर एक आणि दस, एक दशमुख आणि यांना चार हात होते आणि त्याच्यावर आशिया खंडात सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये जे बुद्धांच्या मूर्त्या बघायला मिळतात किंवा बोधिसत्वांच्या मूर्त्या बघायला मिळतात, त्याचं उगमस्थान मात्र हे आहे. तो आपल्याला व्याल दिसतो, हा पुढे जाऊन भारतामधला व्याल पुढे जाऊन चीनमध्ये, जपानमध्ये ड्रॅगन बनतो. तर तो व्याल जो आहे त्याचं इंडिकेशन इथे दिसतं आपल्याला. हे आता अमिताभ Buddha दिसत आहेत आपल्याला. हे अमिताभ Buddha ओळखण्याचे म्हणजे त्यांच्या हातामध्ये तुम्हाला काहीतरी दिसतंय. आजचे आपले जे सुपरस्टार आहेत भारताचे, ज्यांचं नाव अमिताभ बच्चन आहे, त्यांचं नाव ह्याच्यावरूनच आहे.